सगळ्यात महत्वाचा प्रश्न एक असा होता बापू की म्हणजे सोन्यासकड आज आपला 100% जबरदस्त पोहतोय, क्वालिटी आहे. आता दुसरा सोन्या झालाय, चांगली स्पीड वगैरे आहे त्याला. सोन्याबद्दल जर सांगायचं झालं तर एक वैशिष्ट्य काय सांगशील? कारण सोन्याबद्दल मी वैशिष्ट्य लय ऐकले, एक चांगले चांगले वैशिष्ट्य आहेत. ज्यावेळी तो मैदानाला जात असतो त्यावेळी मैदानात जाताना पण एक त्याचं एक्सप्रेशन असेल किंवा कुठल्या पद्धतीने मैदानात जाताना जातो तो काय?
नाही नाही, मैदानात जाताना तो टेम्पोत बसूनच जातो.
हा
टेम्पोत तसा एकटा असला की त्याला बांधित नाहीत, मोकळा असतो, टेम्पोत बसून जातो, टेम्पोत बसून येतो.
हा हा.
आणि त्याचं म्हणजे तो लय शांत बैल आहे.
हम्म.
असं मैदानात बी कधी उड्या मारणार नाही, काय नाही. एकटं म्हणलं तरी माणूस त्याच्या मागं जातो तो.
आणि ही पण मी बघितलं की म्हणजे ज्यावेळी त्याचा गट निघतो आणि सीमेला गाडी खाली जाते त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावरती किंवा एक दृष्टिकोनाने एक जो रुबाब असतो अंगात, तो रुबाब एक जबरदस्त राहतो त्याच्यात.
हो जातो. त्याला त्याला ईर्ष्या तशी.
हम्म
ते सीमेला बघा तुम्ही, सीमेला पुढं तर गाडी ओढून लावणार तर लावणार, तेवढे आपल्या गॅरंटी.
हम्म.
त्याला बैल पुरला तर तो कुणाची बी गाडी मारणार तर मारणारच, पण त्याला बैल पुरला पाहिजे.
100% करणार. आता पेडगावचं आपलं एक मैदान झालं, पेडगावच्या मैदानात आदतमध्ये आपण 4 नंबर केला, त्याच्याबद्दल काय सांगशील एक?
नाही, त्यावेळेस आम्हाला काय आलं, थोडं पायऱ्याला प्रॉब्लेम आला होता.
हम्म
मग आपण नवीन वासरू घेतलं शिव म्हणून, ते बाप्पा आंबेकरांनी घेतलेलं आहे.
हम्म हम्म
मग त्या दिवशी पळवलं होतं ओपनमध्ये, तर मग ते मार खाल्लं.
हम्म हम्म.
मग मग म्हणलं याच्या संगती आपण पळू.
बर,
मग दुसऱ्या दिवशी आदतमध्ये पळवलं आणि त्याने 4 नंबर केला.
घेतला नंबर चांगला.
हो,
एक आपलं 4-5 महिन्यापूर्वी आपली खरेदी पण चांगली झाली होती मल्हार
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sangram Patil शर्यतप्रेमी या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही पाठवा.
होता, आता तो गोट्यावरती दिसत नाही. काय मल्हार बद्दल काय विषय?
नाही म्हणलं काय झालं होतं, तो एका मैदानात पडला होता, त्याचं थोडं आतड्याला लागलेलं आहे, त्याच्यामुळे ते थोडं पॉयझन झालं होतं, त्यामुळे ते बांधून आहे आता सध्या.
हम्म हम्म हम्म. बर,
एक अजून महिनाभर ते बांधून ते दिवाळीत पुन्हा गरम करेन नक्कीच.
चांगला येईल त्याच्यात. म्हणजे मित्रांनो आपण बघितलं की संघर्षाची एक वेळ असते, संघर्षाच्या वेळेत आनंदात सगळे असते, ते दुःखात कोण नसतं. या जेवढ्या आनंदात माणसं व्यक्त करायला असते तेव्हा दुःखात कोण येत नाही. आता बापू तुम्हाला याचा अनुभव पण चांगला आलाय, गोष्टी पण याच्या चांगल्या अनुभवले ती. आता ज्यांच्यासाठी किंवा ज्यांचं काय फोन वगैरे येत असतील त्यांच्यासाठी एक उत्तर द्यायचं झालं तर तुम्ही काय उत्तर देशील?
कशासाठी नाही बैल?
म्हणजे जी फोन वगैरे करते ते किंवा चांगली पण बैलवाले आहेत की जी फोन करून तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतात पण तिथं पोहोचू शकत नाहीत.
हां हां, नाही नाही नाही, माझ्यापर्यंत मला जेवढ्याचा फोन आला ना त्यांना 100% मी म्हणलेलं आहे की एखादं मैदान झालं की तुम्हाला नक्की बैल देतो.
हम्म
पण त्यांचं बी काय होतं, ते कायम टचमध्ये राहत नाही. काय होतं, ओमकार बऱ्यापैकी नियोजन करतो.
हम्म हम्म
त्यांचा फोन आला की सांगितलं ना की ओमकार एखादं मैदान त्यांना द्यायचे, ठीक आहे, ते बी म्हणतो ठीक आहे आपण देऊ.
हम्म
पण ते पण काय होतं, त्यांच्या नंतर फोन येतो की ज्यावेळेस पायरा झाला असेल त्यावेळेस,
हम्म हम्म हम्म. आता
आणि ज्यावेळेस पायरा नसेल त्यावेळेस आपण फोन केला की तोवर त्यांचा पायरा झालेला असतो.
दुसरी गोष्ट एक मला महत्वाची सांगा की आतापर्यंत सोन्या असेल किंवा पिस्टन असेल, पिस्टन किती वेळा तरी आतापर्यंत हिंद केसरी झाला असेल काय असं?
नाही, सोन्या मला वाटतं आताच हिंद केसरी झाला, मी ते हिंद केसरी राहिले, पण त्याने हो, पण तसं सोन्याने बऱ्यापैकी एक नंबर बऱ्यापैकी मैदान केलेले आहे आदतमध्ये.
पेडगावच्या मैदान आदतमध्ये केलेले आहेत. आणि पिस्टनचं सांगायचं झालं तर हिंद केसरी किती वेळा एक नंबरने हिंद केसरी किती वेळा झालाय?
नाही अजून झाला नाही अजून.
एक नंबर नाही अजून, म्हणजे जे पण असेल 1 2 3 नंबर मध्ये वगैरे, 2-3 मध्ये राहून कुठल्या मैदानात वगैरे हिंद केसरी झालाय का असं?
हा, 2-3 मध्ये राहिलेला आहे. पेडगावच्या मैदानात 2 नंबर केला होता, बाकासूरने एक आणि 2 केला होता.
बर बर
त्याच्यानंतर एक कोरेगावला एक राहिला होता.
बर. मित्रांनो एक प्रश्न एक वेगळा विचारतोय, बैलगाडी क्षेत्रातला देव म्हणून बकासूरकडे बघितलं जातं.
हां,
आज काल त्याने बकासूरने एक नंबर केला, भरपूर लोकांच्या कमेंट पण आल्या होत्या ह्याच्या अगोदर की 2-3 महिन्यापूर्वी बकासूर पूर्ण विजला आहे, त्याच्याकडे कोण बघत नाही, त्याला पैरे पण देत नव्हते. बकासूरची आणि पिस्टनची आपली भरपूर वेळा गाडी पण पाहिल्या, चांगल्या नंबरात पण राहिल्या. बकासूर बद्दल सांगायचं तर एक काय सांगशील तुम्ही सगळ्यांना?
नाही, बकासूर तसा बैलगाड क्षेत्रातला देवच आहे आणि तो म्हणजे अजून पळेल नाही.
हम्म
ते थोडे प्रत्येकाचा बॅड पॅच असतो, त्यात थोडा होता बॅड पॅच, ते आलाय परत ट्रेनिंगला.
हम्म
ते
नाही, पण त्याच्यासारखा बैल परत होईल का हे महत्वाचं सांगा.
नाही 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 होऊ शकत नाही.
म्हणजे काय आहे की आजपर्यंत एवढी झालं.
तसं तसं काय सांगू शकत, तसे म्हणायचे मोठ्या लक्षानंतर बैल होणार नाही, त्याच्यानंतर झाला बकासूरच
हम्म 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 बकासूर नाही, पण म्हणजे काय आहे की त्यांना पण संघर्षाच्या काळातला एक चांगला अनुभव आला ते किंवा पडता काळ पण त्यांनी अनुभवला चांगला, मग त्याच्याबद्दल काय सांगशील तुम्ही?
फक्त. हो हो, नाही, पडता का प्रत्येकाला येतो आणि प्रत्येकाने त्याच्यातून मग थोडाफार अनुभव घेऊन त्याच्यातून काहीतरी शिकलं पाहिजे.
शिकलं पाहिजे. मग ज्यावेळी पडता काळातून माणूस वर जातोय त्यावेळेस जे काय असेल ते अनुभव येतात चांगले.
हो,
मित्रांनो आपण बघितलं की म्हणजे बापूंनी सांगितलंय संघर्ष काय असतोय, पडता काळ काय असतोय, परिस्थिती काय असत्या. आणि तुम्ही आता बघता बापू की म्हणजे बैलगाडी क्षेत्र हे पूर्ण वेगळ्या वळणावरती निघाले.
चला नाही, संघटना परत ह्याच्यात आली पाहिजे.
हम्म
संघटना नसली तर मला वाटत मैदान होते म्हणून.
हम्म
आणि काय होतंय, संघटनेत बऱ्यापैकी म्हणजे जुनी लोक आहेत चांगली, फक्त काय होतंय की आता ते बाहेर पडल्यामुळे बऱ्यापैकी बघा तुम्ही मैदान 2-4 मैदान पाहिले असेल काय परिस्थिती आहे, त्याच्यामुळे संघटना परत याच्यात आली पाहिजे.
हम्म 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 तरी सांगायचं जर झालं
तरी मी संघटनेला विनंती करतो तुम्ही परत.
म्हणजे संघटनेचं मैदानात येणं हे महत्वाचं काम आहे.
हो,
कारण काय विषय झाला आहे की मित्रांनो सांगण्याचा दृष्टिकोन विषय असा आहे की आज जर आपण बघितलं तर एक गरिबांचे बैल चांगले आहेत, सगळा विषय, पण वायदीमुळं माणसांचं होते.
आणि वायदीचं काय होतंय, बऱ्यापैकी वायदीमुळेच चांगली बैल आता बऱ्यापैकी आहेत ना. मी आता काल बी बरीच बैल पाहिली, म्हणजे बैल मस्त पाळतात पण त्यांना वायदीमुळं बैल भेटत नाही.
हम्म
आणि आहे तशी बरीच बैल त्यांना वायदीमुळं ते.
हम्म हम्म
आणि वायदी काय होते प्रत्येकाची ऐकत नाही. आणि काय होतंय आता वायदीचा मध्ये बी विषय चालला होता बघा ग्रुपला की वायदी थोडं नियंत्रण आणलं पाहिजे.
हम्म
पण विषय काय होतोय, आता समजा तुम्ही हा 5 लाखाचा बैल घेतला, तुम्ही मला वायदी दिलेली आहे तर 100% तुम्ही माझ्याकडून वायदी घेणारच.
हम्म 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 हम्म.
वायदीला कोण नियंत्रण आणू शकत नाही, नियंत्रणात आणू शकत नाही.
आणि वायदी देणारा पण सांगत नाही आणि घेणारा पण सांगत नाही, म्हणजे आम्ही घेतोय किंवा हे करतोय त्याच्यात काय असेल ते.
हा, घेणार पण सांगत. हा, फक्त याच्यात काय होतंय, जे सर्वसामान्य बैलगाडा मालक आहे त्याचं थोडं मरण होतंय आणि त्याच्यामुळे त्यांना नवीन जरी खरेदी करायची म्हणले तरी करता येत नाही.
हम्म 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 हम्म
कारण किमती काय ठराविक जे आता जे पैशावाले आहेत त्यांच्यामुळं त्यांनी ज्या आमाप आणि खर्च म्हणजे खरेदी केलेल्या आहेत त्याच्यामुळे ज्याला सर्वसामान्याला घ्यायचे त्याला खरेदी करता येत नाही.
हम्म हम्म. आणि दुसरा एक महत्वाचा प्रश्न मला असा एक विचारायचा होता, बैलगाडी क्षेत्रात असेल सगळ्यांचं एक मत आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं मत एक आहे, जी पण बैलवाले असतील जी महागातली बैल घेते ती ती वायदी घेतात का तर 1 लाख टक्के घेते ती 100%. मग गरीब एक परास वायदी घेत नाहीत, पण महागातली बैल वाली वायदी घेतात, ह्याच्याबद्दल काय सांगशील तुम्ही?
100% नाही घेणारच ना. काय होतंय, आज तुम्ही बाबा यांचं उदाहरण घ्या किंवा बऱ्याच जणांनी असे बैल घेतात, समजा चिके असेल, आबा असतील, त्यांनी एवढ्या मागाच्या 50-50 60-60 लाखाची बैल घ्यायची किंवा कॉकटेल असेल एवढ्या लाखाची बैल घ्यायची, ह्याच्यात तुमचं इन्कम काय नाही, बरोबर आहे.
हम्म हम्म हम्म. काय नाही,
बरं ते एक मैदान राहिला वायदे घेऊन राहिला, दुसऱ्या मैदानात मार खाल्ल्यावर परत ते जातातच ना.
हम्म
वायदे जरी घेतलं तर ते काय राहत नाही, ते त्याच्यावरही जात असतं.
हम्म. नाही पण तसं जर आपण बघायला गेलं तर बापू म्हणजे महत्वाचा मुद्दा हे आहे की छंद म्हणून आपण जोपासतो या त्या गोष्टीकडे, कारण बैलगाडी क्षेत्रात आता तुम्ही अनुभव घेताय, जरी आपण मैदानात कुठे जात असेल तर कमीत कमी 10 ते 15 हजार खर्च कुठे गेलेलाच नाही.
हां, जातोयच ना.
मग तू छंद म्हणून जपत असताना वायदी हा प्रकार आणि त्याच्यातनं बरं सगळ्या गोष्टी होणं म्हणजे मग कसं काय शक्य असं?
नाही नाही बरोबर आहे. पण काय होतंय, आज तुम्ही एवढे मोठ्यांले मागायचे बैल घ्यायचे तर मग वायदी एक प्रामाणिक मत आहे, ज्याची परिस्थिती आहे त्याला त्याच्याकडून वायदी नाही घेतली पाहिजे.
बरोबर.
ज्याला हाय लयच हे त्याच्याकडून घ्या, पण ज्याची परिस्थिती नाही त्याला मग माणसाची परिस्थिती बघून तुम्ही वायदी घ्या.
हम्म हम्म.
मला हे म्हणायचं आहे. समजा तुमचा बैल 2 नंबरमध्ये पळत असताना तर तुमच्याकडून वायदी नाही घेतली पाहिजे. म्हणजे तुमची असली परिस्थिती 100% तुमच्याकडून वायदी घेतली पाहिजे, पण तुमची परिस्थिती थोडी हे आहे.
आणि दुसरी एक गोष्ट आता म्हणजे हे झाल्या, आता तुम्ही अनुभवताय ते जी ट्रेंडिंगला आहेत ती ट्रेंडिंगलाच आहे, ते खालच्यांच्याकडे बघत नाही.
हां, नाही नाही हा ते होत आहे. पण आता बऱ्यापैकी बघा की आता कोणी बी कुणाची गाडी मारते
म्हणजे सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही.
हम्म.
आता कोणी कोणाची गाडी मारते आणि बऱ्यापैकी आता नवीन ह्याच्यात आता पेडगावला बाकी बऱ्यापैकी नवीन चेहरे आले, 2-3 गाड्या सोडल्या तर बऱ्यापैकी नवीन चेहरे आले.
सगळे नवीन चेहरा.
फक्त काय होतं, जे 1 नंबरमधले आहेत त्यांचे शिमी एका शिमीत निघल्या ना, आता कालचे तुम्ही पाहिले असेल 2 ते 3 शिमी सगळे कडक निघले, म्हणजे चांगले निघले, त्याच्यामुळे 2-3 नवीन गाड्याच राहिल्या ना.
हम्म. बरोबर. हा हा हा. बैलगाडी क्षेत्रात झालं बापू, तुमचा आवडता आपले घरचे बैल सोडून जर आवडता बैल म्हणून कुणाकडे बघता तुम्ही जास्त, आणि त्याच्याकडून एक काय आदर्श घेता तुम्ही?
आता आता मी म्हणलं ना, एक कॉकटेल आहे, आपला रायफल आहे, रायफलवाल्यांना बी एक मी ती चांगली माणसं आहेत 81वाले, त्यांनी मी कधी कोणाकडून वायदे घेतली नाही.
हा. हम्म, हम्म.
म्हणजे तशी लोक पाहिजेत
बर, म्हणजे सपोर्ट करणारे माणसं सगळ्यात महत्वाचे आहे.
सपोर्ट. हा, आणि ते नाही ते फोन वगैरे कधी करतात. आता मग आम्ही बऱ्याच दिवस एकत्र पळालो नाही, पण त्यांचा फोन असतो, मग त्यांना आपण मानतो की त्यांनी कधी वायदे घेतली नाही.
हम्म.
माझ्या ना बऱ्याच जणांच्या मुलाखतीतून बी ऐकलं असेल तुम्ही की ते एक मी माणूस आहे की वायदे घेत नाही.
बरोबर. आता एक बापू अशी काय तुमची एक इच्छा राहिली की बाबा ह्या बैलासोबत आम्हाला एकदा पळायचं आहे आणि एकदा जरा गाडीला काय गॅस वगैरे लागतं आम्हाला बघायचं, असा कुठला बैल राहिलाय का? म्हणजे बैल तर संपूर्ण पळून झालेत आपले, पण तुमच्या आवडती अशी कुठली तर गाडी असेल की ज्या बैलासोबत आमच्या एकदा पळायची इच्छा आहे?
हां, आता तसं कोणत्या बैलच राहिला नाही. मथुर संघ बी पिस्टन एकदा पळालेला आहे, असा कोणता बैलच नाही की त्याच्या संघ आपण पळालो नाही.
हम्म, हम्म. हम्म. तरी पण असा तुमचा आवडता बैल वगैरे कोणता सांगशील ज्याच्याबरोबर एकदा परत एकदा आम्हाला पळायचं आहे ना, आमचा परत चांगल्या प्रकारे कमबॅक होऊ शकतो या बैलाकडून, असं काय?
नाही परत आम्ही एखाद्या वेळेस बकासूर संघ करू नियोजन, एकदा पळू परत.
हम्म. हम्म. सोन्याची आणि बकासूरची गाडी बहुतांश पळताना एवढी म्हणजे बैलांनी का पळालेलीच नाही अजूनपर्यंत.
नाही आमचं नाही अजून नाही, आता परत नाही पळालेली, नाही पळालेली. एकदा मामांचं आमचं बोलणं झालं होतं की आपण एकदा गाडी हाणू, पण ते राहिले तसंच राहिले, पण पळाले एका दिवशी गाडी नाही.
हम्म. हम्म. 100%. आणि ज्या दिवशी मित्रांनो माझी सकडी मुलाखतीच्या माध्यमातून मामांना असेल, संतोष मामाला किंवा मोहिला पण एक विनंती आहे की ज्या दिवशी सोन्याची आणि बकासूरची गाडी पळल त्या दिवशी सोन्या चिटकून बकासूरला पळणार आणि 100% पूर्ण का तर बैल पोहणारच. कारण मीच एक 2 ते 3 वर्ष झाले बैलाची जे पण पळण्याची गती बघतोय, खालनं सुट्टीची असेल किंवा तोंडावर जो निकाल घेण्याची संकल्पना असेल, एकदम जबरदस्त बैल पळतोय. तर मित्रांनो आपल्याला बापूंनी एक चांगला वेळ काढला आणि महत्वाला म्हणजे महाराष्ट्राला एक काय संघर्ष असतोय, काय पडता काळ असतोय किंवा कुठल्या परिस्थितीत एक काय विचार केला पाहिजे आणि कुठल्या सिच्युएशन मधून माणूस पुढे गेला पाहिजे हे बापूंनी सांगितलं आणि तो आदर्श घेऊन सगळ्यांनी जपावा आणि त्याच्यातून एक कुठले जर चांगली रूढी आणि चांगली संकल्पना मांडावी ही बोलतो मी. आणि आपण बापू थांबूया तिथं. धन्यवाद.